नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सुरेश. स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की आपल्याला माहिती आहे, माझा गोधडी शिवायचा उद्योग आहे. मी जुन्या कापडापासून, जुन्या बेडशीट्सपासून, जुन्या साड्यांपासून मी गोधडी शिवायचं काम करतो. तर आज मला एक गोधडी शिवण्यासाठी आलेली आहे. तर चला आपण पाहूयात की कस्टमरने आपल्याला किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत त्या. तर हे पाहू शकता, आपल्याला कस्टमरने काही साड्या दिलेल्या आहेत, काही बेडशीट्स आहेत. तर आता आपण मोजूयात की साड्या आणि बेडशीट्स किती आहेत. तर हे पहा, कस्टमरने आपल्याला खालीवर लावायसाठी या दोन साड्या दिलेल्या आहेत, ज्या की नवीन साड्या आहेत. आणि या दोन बेडशीट किंग साईजच्या बेडशीट्स आहेत मोठ्या, ह्या दोन बेडशीट्स आहेत. आणि आतमध्ये टाकायसाठी चार साड्या दिलेल्या आहेत. तर आठ पदरची मला ही गोधडी आता बनवायची आहे. तर साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील किंवा खडे असतील ते आता आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर चला मी आता साड्यांना जे लेस फॉल वगैरे काढून टाकतो. तर हे पहा, आता जे काही साड्यांना लेस होते, फॉल होते आणि जे काही खडे होते ते आता मी काढून घेतलेले आहेत. तर आता मी जे साड्या आहेत त्यांना जोडणार आहे, म्हणजे त्यांचे धडपे बनवणार आहे. तर चला आता मी साड्या जोडून त्यांचे धडपे बनवून घेतो. तर आता आपल्याला साडीचे धडपे बनवायचे आहेत. धडपे बनवण्यासाठी आपल्याला साडीला टू फोल्ड करायचं आहे. तर पहा, आता मी साडीला टू फोल्ड कसं करतो. तर हे बघा, आता आपण साडीला टू फोल्ड करून मधोमध टीप मारून घेतलेली आहे. या साडीचा आपण बंद भाग जो असतो तो बंद भाग कापून टाकायचा. बंद भाग कापून झाल्यानंतर ह्या धडपा ह्या साडीचा एक धडपा तयार झालेला आहे. तर हा धडपा मी तुम्हाला ओपन करून दाखवतो की धडपा असा आपला किती मोठा झालेला आहे तो. तर हे पहा, याप्रमाणे आपला धडपा तयार झालेला आहे साडीचा. या साडीला आपण टू फोल्ड केलेला आहे. टू फोल्ड करून याप्रमाणे मधोमध टीप मारलेली आहे. तर हा पाहू शकता तुम्ही किती मोठा धडपा झालेला आहे. तर याप्रमाणे आपल्याला बाकीच्या साड्यांना पण असे धडपे बनवून घ्यायचे आहेत. तर मी आता सगळे धडपे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याकडे खालीवर लावायचे हे दोन साड्या आहेत, आतमध्ये टाकायसाठी ह्या चार साड्या आहेत, प्लस अजून आपल्याकडे या दोन बेडशीट्स आहेत. बेडशीट्स किंग साईजच्या मोठ्या मोठ्या आहेत. चार साड्या आतमध्ये आहेत आणि दोन साड्या खालीवर लावायसाठी आहेत. म्हणजे आठ पदरची आता आपल्याला गोधडी बनवायची आहे. तर चला मी आता ही गोधडी भरतो.
तर हे पहा, आता मी गोधडी भरत आहे. गोधडी भरताना आपल्याला खालीवर जावायची जी साडी आहे त्यातली एक साडी पहिल्यांदा आपल्याला ठेवायची आहे. त्याची उलटी बाजू आपल्याला वर करायची आणि सरळ बाजू बाहेर करायची आहे. तर चला आता आपण जे काही पदर्स बनवलेले आहे ते सर्व पदर आता या साडीवरती ठेवूयात. तर मी आता सगळे पदर्स भरण्यासाठी ठेवलेले आहेत. याच्यामध्ये दोन बेडशीट्स आहेत आणि सहा साड्या आहेत, म्हणजे मला आठ साड्यांची बेड आता ही गोधडी बनवायची आहे. तर आता मी उभ्या साईडला टीप मारायला चालू करतो. याप्रमाणे आपल्याला टीप मारायची आहे. टीप मारत असताना आपण सगळ्या साड्या मोजायच्यात पर मोजायच्या आहेत. एक पण साडी आपल्या आतमध्ये सुटायला नाही पाहिजे, त्याप्रमाणे आपल्याला टीप मारायची आहे. तर आता मी ही पूर्ण उभी शिलाई पहिली मारून घेतो. तर हे बघा, पहिल्यांदा उभ्या साईडला आपण टीप मारलेली आहे. आता पहा मी ही गोधडी कशी फिरून घेतो आणि आडव्या साईडला टीप मारायला चालू करतो. तर याप्रमाणे आपल्याला पूर्ण आता आडवी टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा, मा मी आता आडवी टीप मारून घेतलेली आहे आणि आता आपल्याला पूर्ण गोधडीला आडवेच टिपा मारून पहिल्यांदा घ्यायचे आहेत. तर चला आता मी पूर्ण गोधडीला सर्व आडवे टिपा मारून घेतो एकदम सरळ रेषेमध्ये. तर हे पहा, याप्रमाणे आपण आडवे टीप मारत आहोत. याप्रमाणे आपल्याला पूर्ण गोधडीला असे टिपा आडवे टीप मारून घ्यायचे आहेत. तर हे पहा, याप्रमाणे माझे आडवे टीप मारून झालेले आहेत. आता जो काही या गोधडीचा एक्स्ट्रा भाग आहे तो आता आपण कापून टाकणार आहोत. तर चला आता आपण गोधडीला फोल्ड करूयात आणि जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो आता आपण कापून टाकूयात. तर हे पहा, आता आपण या गोधडीला टू फोल्ड केलेला आहे आणि जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपण कट करणार करून टाकत आहोत. तर हे पहा, याप्रमाणे आपण जो काही जास्तीचा भाग आहे तो कट केलेला आहे. या गोधडीला आपण टू फोल्ड केलेला आहे. आता खाली पण जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपण कट करत आहोत.
आता आपल्याला दुसऱ्या साईडला टू फोल्ड करायचा आहे आणि त्या साईडने पण आपल्याला जो काही जास्त भाग असेल तो कापून टाकायचा आहे. या साईडने पण आपल्याला जो काही जास्तीचा भाग आहे तो कापून टाकायचा आहे. तर हे पहा, आता आपल्या दोन्ही साईडला जास्तीचा भाग कापून झालेला आहे. आता या गोधडीला आपण बॉक्स बनवणार आहोत. त्याआधी मी ही गोधडी तुम्हाला ओपन करून दाखवतो की एक साईड आपण शिलाई मारल्यानंतर ही गोधडी आपली कशी दिसत आहे ती. तर हे पहा, आपण एक साईडला पहिले आडवे टिपा मारून घेतलेले आहेत, तर आपली ही गोधडी अशी दिसत आहे. आता आपण या गोधडीला बॉक्स बनवणार आहोत. दोन अडीच इंचाचे आपण या गोधडीला बॉक्स बनवणार आहोत. तर चला मग आता आपण बॉक्स बनवायला सुरुवात करूया. तर हे पहा, याप्रमाणे आपण दोन अडीच इंचाचे बॉक्स काढत आहोत आपण या गोधडीला. तुम्ही पाहू शकता या गोधडीला किती सुंदर लुक आलेला आहे आणि मी जे काही टीप मारत आहे ते पण किती सरळ टीप मारत आहे पहा. याप्रमाणे आपल्याला पूर्ण सरळ टीप मारायचे आहेत आणि बॉक्सची साईज पण आपण दोन ते अडीच इंचापर्यंत ठेवतो, जास्त मोठे बॉक्स करत नाहीत. याप्रमाणे आता आपल्याला पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घेऊयात. तर हे बघा, याप्रमाणे माझे पूर्ण गोधडीला आता उभे आणि आडवे दोन्ही टीप मारून झालेले आहेत. आपण असे याप्रमाणे बॉक्स बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या गोधडीला आता किती छान लुक आलेला आहे. आता आपलं शेवटचं काम एक राहिलेलं आहे, ते पट्टी लावायचं म्हणजे बॉर्डर लावायचं. तर चला आता आपण बॉर्डर लावायला स्टार्ट करूयात. तर हे पहा, आता आपण पट्टी लावत आहोत. पट्टी लावायसाठी आपल्याला सात ते आठ इंचाची अशी पट्टी घ्यायची आहे. याप्रमाणे आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतलेली आहे. पट्टी मारताना प्रथम आपल्याला गोधडीच्या उलट्या साईडला लावायची आहे. आपण दोन इंचाची पट्टी काढतो म्हणून दोन इंच गॅप सोडून आपण शिलाई मारत आहोत. याप्रमाणे आपण दोन इंच सोडून अशी टीप मारलेली आहे. आता आपल्याला गोधडीला फिरवून घ्यायचं आहे. गोधडी फिरवल्यानंतर आपल्याला पट्टीला असं फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून पहिले आपण पट्टीला जिथे टीप मारली आहे त्यावरतीच टीप आपण परत मारायची आहे. या पद्धतीने फोल्ड करून तिथंच टीप मारायची आहे.
तर आपण बॉर्डरवरती तीन टीप मारतो. पहिली टीप आपण इथं मारली, आता दुसरी टीप इथं मारत आहोत आणि तिसरी टीप इथं मारणार आहे. तर चला आता आपण ह्या तिन्ही टीप मारून घेऊयात. तीन टीप मारल्याने बॉ बॉर्डर आपली कडक होते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर चला आता आपण तिन्ही टीप मारून घेऊयात. तर हे पहा, बॉर्डरवरती आपण तिन्ही पण टीप मारून घेतलेली आहेत. याप्रमाणे आपली बॉर्डर खूप कडक पण झालेली आहे आणि दिसायला पण छान दिसत आहे. तर याप्रमाणे आता आपल्याला चारही साईडला पट्टी लावून घ्यायची आहे. तर चला आता मी या गोधडीला पूर्णपणे चारही साईडला पट्टी लावून घेतो. तर हे पाहू शकता, आता माझी चारही साईडला पट्टी लावून झालेली आहेत. गोधडीचा लुक पण खूप छान आलेला आहे आणि पट्टी पण खूप चांगली लावलेली आहे. तर आता मी तुम्हाला ही गोधडी ओपन करून दाखवतो पूर्ण, की आपली ही गोधडी कशी आता बनवलेली आहे. तर हे पाहू शकता आपण की आपली गोधडी किती मोठी झालेली आहे. ही गोधडी जवळजवळ साडेसात फूट लांबीला आहे आणि सहा फूट रुंदीला आहे. साडेसात ते आठ फूट ही गोधडी लांबीला आहे आणि सहा फूट रुंदीला आहे. खूप छान लुक आलेला आहे या गोधडीचा. ही गोधडीची उलटी साईड आहे, पहा, उलटी साईड पण खूप छान झालेली आहे. तर याप्रमाणे माझी पूर्ण गोधडी आता शिवून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या गोधडीला किती छान लुक आलेला आहे. आपण पट्टी पण लावून झालेली आहे या गोधडीला. जर मी बनवलेली गोधडी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.